चाललेली आहे. शिट्टी वाजली, कार्यक्रम जसा असतो ना तसं चाललेलं आहे यांचं मस्त.
बघ ते कुकर तापायला किती टाइम लागलाय.
आणि स्पेशल स्पेशल अशी काय चालू आहे यांची रेसिपी चालू आहे.
चांगली
काय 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 बनवतात ग?
मसाले भात.
अरे एक जण खिचडी म्हणते, एक जण मसाले भात म्हणते, काय मिळेल
तेच ते.
ते पाणी का ठेवलंय अगोदरच?
आंधन.
आधीच लागतं मला.
आमधन काही पण नको म्हणू नको.
आदन. आदन असतंय ते.
हे काय काय साहित्य
आदन
व्हिडिओ करायला लागले.
साहित्य साहित्य काय काय
आंधन म्हणतात त्याला, आंधन. आदन मस्त आदन म्हणते.
कांदा, मिरची, टमाटर, बटाट कापून घेतलेले आहे.
मसाले
कांदा,
बाबा खिचडीची
काढले.
लसूण, मसाले.
मसाली हे जणू काय अशी वाटणाची भाजी करायची अशी मसाले काढले. हे बघा, हे बघा, तांदूळ तर साधेच भिजू घातलेत का काय? कोणते?
बासमती.
बासमती.
बिर्याणीचंच होईल सगळं.
अच्छा अच्छा.
तर इथं मस्त नवीन कुकरचं उद्घाटन केलेलं आहे आणि हे कुकर जे आहे ते स्टीलचं आहे, पूर्ण स्टील आहे याच्यामध्ये. तर बघा, पहिले सर्वप्रथम तेल टाकलेलं आहे, तेलामध्ये टाकलेलं आहे कांदा, हे सॉरी सर्वप्रथम जिरे, मोहरी, कांदा आणि मिरची. त्याचबरोबर इथं घेतलेलं आहे लसूण, खोबरं आणि अद्रक, शेंगदाणे. तर शेंगदाणे जे खडे मसाले काढलेले आहेत ते सुद्धा ह्याच्यातच घालून घेतलेले आहेत.
स्पेशल सुगरणीच्या हातची खिचडी.
दोन महिने गेलं तेच नाही झालं.
बाई
थांबा हलवू का?
हा,
खिचडी जास्त नाही, तुमचाच हात लागू दे त्याला, आमचं नको.
नाही नाही, लागू द्या लागू द्या, काय नाही
हिंग वगैरे काय टाकायचं?
नाही नाही तसलं काय नाही. मी नंतर टाकते ते परत ते नऊ काढले आता बस होईन, ब बसते नाहीत की तांदूळ त्यात.
कुकर लय बस, फक्त पाणी. मी करू का खिचडी?
तर इथे सर्व जे कांदा, मिरची वगैरे आहे ते सर्व मस्त असं परतून घ्यायचं आहे आपल्याला.
हा
मावशी, तू सगळ्यात आधी खिचडी शिकली होतीस ना बनवायला?
नाही बाय, माझ्या घरी गेल्यावर मी खिचडी बनवायला शिकले.
पप्पांनी शिकवली आमच्या बनवायला तिला.
मला नानीने सगळं शिकवलं होतं, पण आमच्या घरची रेसिपी वेगळी होती थोडीशी.
खिचडी होती
फक्त खिचडी नव्हती शिकवली.
शिकवली होती खिची खिचडी बी.
आमच्या घरी बी लय मस्त होत होती खिचडी नाणीच्या हातची.
मी कोणता स्वयंपाक केला आणि त्याला चव नाही आली असं नाही झालं, पण आता कसं होतंय काय माहिती.
तसं म्हणायचं नसतं.
चांगलं चांगलं उकळी आली की
नाही उकळी येऊ दे, काय येऊ दे ना.
उकळी तर नसतंच टाकायचं. आदन आलं बस झालं. हाय नाही.
थोडं मीठ घे ग.
मग कधी कधी काय काय टाकलं कळलंच नाही.
ये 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 मी तिथं.
ते मीठ नाही.
लागेल ना मीठ भरपूर
मीठ लागणार आहे, अजून लागणार आहे.
सर्व मसाले परतून झाले की त्यामध्ये तिनं टाकलेली आहे हळद आणि मीठ टाकलेलं आहे आणि सर्व मसाले हलवून घेत आहे. नंतर टाकलेलं आहे टमाटर. बाकी सर्व मसाले अगोदरच घातलेले आहेत.
कधी बी बटाटा टमाटर चांगलं परतत आणि बटाटा टमा टमाटर वरणाला पण तेलात आधी टाकायचं, नंतर मसाला टाकायचा. टेस्ट पण बदलते.
जेवढं पण साहित्य घेतलं होतं सर्वात नंतर टाकलेले आहेत बटाटे. कढीपत्ता वगैरे सर्व टाकून झाल्याच्या नंतर बटाटे टाकलेले आहेत. जेवढ्या पण आपण भाज्या वगैरे घेतलेल्या आहेत त्या भाज्या सर्व परतून झाल्या की त्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत सगळे आपण जे मसाले टाकलेले होते, जे की धने पावडर, जिरे पावडर, कांदा लसूण मसाला, मॅगी मसाला आणि अजून हा कुठला मसाला आहे, सुपर गरम मसाला. तर एवढे सगळे मसाले जे आहेत ते इथे टाकून घ्यायचे आहेत. असेल तर थोडासा काळा मसाला पण टाकायचा आहे आणि थोडीशी हिरवी मिरची पण आपण ह्याच्यात अगोदर घातलेली आहे. आणि नंतर टाकायचे आहेत तांदूळ आपल्याला. काय असतं ना, पदार्थ एकच असतो पण प्रत्येकाच्या हातची करण्याची पद्धत वेगळी असते, म्हणून प्रत्येकाच्या हातची चवसुद्धा बदलते. नाहीतर आपण काय म्हणतो, कालच खि कालच केली होती खिचडी पण आज जरा टेस्ट वेगळी आहे. मग तसंच असतं, प्रत्येक दिवशी प्रत्येक पदार्थाची चव बदलते. ते प्रत्येक पद्धत करण्यानुसार जी पद्धत बदलते ना त्यानुसार पदार्थाची चव बदलते. तर इथे बघा तांदूळ टाकून झाल्याच्यानंतर हिने डबल काय टाकलेलं आहे, हळद आणि लिंबू टाकलेला आहे. प्रत्येक वेळेस खिचडीमध्ये ही लिंबू टाकते म्हणजे टाकतेच. माझ्याकडेही तसंच आहे, ज्यावेळेस असतं त्यावेळेस मी टाकते, नसेल त्यावेळेस नाही. आणि लिंबू टाकायची सवय मला जास्त करून नाही. दही वगैरे कधी टाकते कधी नाही मी पण. आणि हिच्याकडे असेल तरी कंपल्सरी टाकतेच टाकते, नसेल तर एखाद्या वेळेस कॉम्प्रोमाइज असतं, पण जास्त करून हिच्या खिचडीमध्ये असतंच. तर चला सर्व मसाले आणि तांदूळ एकजीव होईपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, परतून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे दही. साहित्याचं प्रमाण जे आहे ते आपल्या आपल्या पदार्थानुसार आपल्या आपल्या चवीनुसार वापरायचं आहे, कारण प्रत्येकाची टेस्ट वेगळी आणि जी खाण्याची सवय आहे तिखट आणि मिठाची ती पण आपल्या आपल्या सवयीनुसारच असते, कारण आपण सांगतो ते प्रमाण सगळ्यालाच लागतं असं नसतं. नंतर घातलेलं आहे चवीपुरतं मीठ. इथे हे सर्व एकजीव मिक्स करून झाल्याच्या नंतर याच्यामध्ये जे आपण गरम पाणी साईडला करून ठेवलेलं आहे ना ते पाणी आपल्याला प्रमाणानुसार घालायचं आहे. आणि इथे जे हे तांदूळ सर्व एका कुकरमध्ये परतून घेतलेले आहेत ते तांदूळ दोन कुकरमध्ये शिफ्ट केलेले आहेत, कारण एका ह्याच्यामध्ये खिचडी जी आहे म्हणजे जोच मसाली भात आणि khichdi bhat आपण म्हणतो तो काय होणार आहे, एका ह्याच्यामध्ये पूर्ण दाटून येईल, तांदूळ पूर्ण शिजणार नाही येतं. आणि हे बासमती तांदूळ आहेत त्यासाठी जास्त होतात हे जरा म्हणजे शिजल्याच्या नंतर, तर त्यासाठी ह्याला दोन जागेवर केलेलं आहे.
कारण माणसंसुद्धा आम्ही भरपूर आहोत खाण्यासाठी. ही जवळपास सव्वा किलोची खिचडी आहे, पूर्ण सव्वा किलोची आहेच. मग कुकरमध्ये खिचडी पूर्ण मिक्स केल्याच्यानंतर पाणी टाकल्याच्यानंतर त्याला हलवायचं नाही का, तर पूर्ण पाणी टाकले आपण पाणी टाकल्याच्यानंतर ज्यावेळेस हलवतो ना, ज्यावेळेस जे पण आपण सर्व साहित्य टाकलेलं आहे ना
आता
हो बस बस बस, कांदा भरपूर झाला.
ते सर्व वरती येतं. म्हणून त्यावेळेस ज्यावेळेस अगोदर काय
टोपणं लावा, टोपणं दोन्ही.
हे करायचं का भज्याचं पण मम्मी?
हलवायचं ते आपल्याला हलवून घ्यायचं आणि नंतर काय करायचं आहे, पूर्ण जी पाणी टाकतो ना आपण त्यावेळेस त्याला हलवायचं नाही, थोडंसं मिक्स करायचं आणि लगते लगेच वरती झाकून ठेवून द्यायचं.
हा बस चला.
खिचडी तर डन झालेली आहे.
काय केळ केळ तेल हो केळ नाही.
आता आपण बघूया शिजल्यावर.
ते टोपण बरोबर लागलं नाही.
इथं खिचडी आपली शिजून तयार झालेला आहे. जो मसाले भात आपण म्हणतो तो मला जास्त प्रमाणामध्ये ह्याला मसाले भात कधीच म्हणता येत नाही, माझ्याकडून जास्त प्रमाण असतं म्हणण्याचं ते म्हणजे खिचडीचं. हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर साडेसात वाजत आलेले आहेत. खूप म्हणजे आज थोडासा गमाडम्मा झालेला आहे म्हणायचं, थोडासा म्हणजे नाही झाला तसं तर खरं म्हणायला गेलं तर नाही झाला, पण वेळ जास्त झाल्यामुळं मला पण वाटतंय, कारण काय झालेलं आहे ना, स वेळ म्हणजे साडेसात वाजलेले आहेत. मी उठले होते पाच वाजून दहा मिनटाला. तर दहा मिनटाला ज्यावेळेस उठले त्यावेळेस साहेबांना जायचं होतं साडेपाच वाजता ड्युटीला. तर साडेपाच वाजता जायचं होतं, त्यामुळे वीस मिनटात काय करू काय नाही, पटकन मटकीची भाजी केली आणि दोन चपात्या भाजून दिल्या, थोडीशी खिचडी होती ती दिली. तर त्यांना द्यायची नव्हतीच ती, पण त्यांना आवडली, त्यांनी नेतो म्हणले म्हणून थोडीशी गरम करून दिलेली होती, थोडीशी होती, जास्त काही नाही. पण नंतर माझी एक्सरसाइज वगैरे करून घेतली, थोडासा मोटिवेशनल व्हिडिओसुद्धा ऐकला, ते पण म्हणजे एक्सरसाइज वगैरे करत करत, आणि थोडंसं काल मुलांचे पुस्तक वगैरे आणले, त्याचबरोबर थोडंसं का हे सामान पण आणलं होतं जे संपलं ते, तर ते सुद्धा भराभरी म्हणजे भरून ठेवलं. आणि थोडंसं जे आपलं भाजीपाल्याचं हे असतं ना स्टँड, ते पण मी आवरून ठेवलं, त्यामुळे थोडासा वेळ गेला. आणि लाईट पण सकाळी सकाळी गेली, तर त्यासाठी कामं काही आवरले नाही. आणि कपडे तर वाळतच नाही येतं, कारण दोन तीन दिवस झालं पाऊसच भरपूर आहे. तर चला म्हटलं सर्वप्रथम अगोदर पूजा वगैरे करून घेऊया. आणि मुलं तर एक जण गेलाय, एकाला दोघांची पण तब्येत जरा बिघडलेली आहे. ह्या वातावरणामुळे सर्दी ताप झालेली आहे. आज मात्र ऊन चमकायला लागलेलं आहे. बघूया काय होतंय. तर दिसतंय तर वातावरण छान आज, म्हणजे हवा थंड येते. पावसाच पाऊस तर पडून गेला सकाळी सकाळीच आणि ऊन पडल्यामुळं छान वाटत आहे. मस्त फ्रेश वातावरण झालंय. मला पण कपडे पटकन धुवून घ्यायचे आहेत. तर चला सर्वप्रथम पूजा करून घेते. उंदराचे कारनामे, किती माणूस मेहनतीने माणूस म्हणतो प्राणी मात्रावर दया करावी. हे बघा प्राणी कसले खराब करतात काही पण.
तू जाणार होतीस ना?
तर उंदरानं पूर्ण म्हणजे ह्याचं देवघर जे आहे ते टोकरलेलं आहे, घेतलेलं आहे आणि खूप राग आलाय खरंच ना उंदराचा. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला जे पण आता थोडंसं काळं दिसत आहे ना, ते मी तुम्हाला मागेच सांगितलेलं आहे दोन तीन वेळेस देवघर क्लीन करताना की काय तिथं जे जेल आहे ना, एकदा कॉक्रोच खूप झाले होते त्यावेळेस तिथं जेल लावलं होतं ते सर्व देवघराला वगैरे, तर त्यासाठी ते तेव्हापासून निघतच नाहीत, तेव्हा ते डाग पडलेले आहेत. असं माझी इथं पूजा झालेली आहे. आणि आता पटकन काय करायचं आहे, साडेसात वाजून गेलेले आहेत, तर पावणे म्हणजे पंधरा मिनटात कपडे धुवून घेते पटकन, कारण कपड्याचं काम पण खूप मोठं आहे आणि ते लवकर झालं की काम झाल्यासारखं वाटतं. बाकी भाजी वगैरे झालेली आहे, चपात्या पटकन करून घ्यायच्या आहेत. आणि खरंच लवकर उठल्यावर खरंच कामाची स्पीड चांगली असते आणि पटकन कामं उरकतात. आणि ह्याचा आपल्याला टाईम टेबल मॅनेजमेंट करायलाच पाहिजे, कारण आता मुलांच्या स्कूल चालू झालेले आहेत आणि स्कूलला टाईम टेबल ठेवला तर आपली कामं व्यवस्थित होतात आणि आपल्याला पण खूप परेशान झाल्यासारखं वाटत नाही. तर त्यासाठी वगैरे झालेली आहे. आता पटकन सव्वा आठ वाजलेले आहे, तर सव्वा आठ आठ वीस झाले, तर म्हणजे जवळजवळ एक पास एक तास माझा पूजामध्ये गेलेलाच आहे. आता पटकन आभाळ पुन्हा आलेला आहे, पाऊस येण्याची पण शक्यता आहे. मगाशीच मी बोलले तुम्हाला की ऊन पडलं होतं, पण नाही, आता लगेच पाऊस येण्याचं वातावरण तयार झालेलं आहे. तर आता लगेच मी कपडे धुवून घेते, कसे तरी थोडेफार हे होतात, कारण कालचे तर वाळले नाही तर त्यामुळे हे पण पटकन धुवून घेते. कमीत कमी व्यवस्थित दिवसभर हडकले तर संध्याकाळी फॅनच्या हवाने वाळतात तरी. पंधरा मिनिटामध्ये कपडे वगैरे धुवून घेतलेत, चहा पाणी झालेली आहे, वाजलेले आहेत बराबर आठ चाळीस. तर आता स्वयंपाक करायचा आहे. ह्यांना डबा करून दिलाय, पण बाकीचा स्वयंपाक बाकी आहे अजून.
बघितलं नाही ग.
प्रतीक्षाला हीच डब्याला भाजी देणार आहे मी आणि आता हीच भाजी ठेवणार आहे. दुसरी भाजी वगैरे आता मी नाही करणार.
कोणाला चालू करायचं?
आता आवरलेले आहे सर्व कामं माझे. आता थोडंसं म्हणजे किती साडेदहा वाजलेले आहेत. pratiksha पण शाळेत गेलेली आहे. माझे पण कामं सगळे आवरलेले आहेत. लादी पुस म्हणजे फरशी पुसण्यापर्यंत कामं आवर आवरून झालेली आहेत. राहिलेली होती थोडीशी डस्टिंग, ही अगोदरच करून घ्यायची होती, पण मला जसं वेळ भेटेल किंवा जसं लक्षात येईल तसं मी करत असते. कारण हे करत बसलं तर मग नंतर एखाद्या वेळेस फरशी वगैरे पुसण्याचा पण कंटाळा येतो. तर त्यासाठी फरशी मात्र अगोदर पुसून घेतलेली आहे आणि नंतर इथं थोडासा कपाटावर, आपलं जे कॅम्प्युटर आहे त्याच्यावर, थोडंसं फ्रीजवर, थोडंसं रॅकवर आणि थोडंसं कॉटच्या साईडनं थोडंसं डस्टिंगचा हात मी मारून घेत असते. रोज रोज मारावंच असं काही नाही आहे, पण एक दोन दिवसाला का होईना याच्यावर आपल्याला हात मारून घ्यावाच लागतो. एक दोन दिवसात नाही झालं तर आठवड्यातून एकदा तरी मारावाच लागतो. नसता मग ह्या वस्तू सर्व काय होतात, एकदम म्हणजे हे दिसतात, डस्ट त्याच्यावर जमा होते आणि ते व्यवस्थित दिसत नाही येतं. आणि आपल्याला पण आपल्याला रोज काम तिथंच करायचं असतं, त्यामुळे ते व्यवस्थित दिसत नाही. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.